नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
शेलारवाडी येथील पूजा भेगडे यांचा उमा पार्वती व 12 ज्योतिर्लिंगाचा देखावा ठरतोय आकर्षणाचा केंद्रबिंदू. पर्यावरणपूरक साहित्य वापरून साकारलेली शिवभक्तीची अद्वितीय प्रतिकृती. मावळ तालुक्यातील शेलारवाडी येथील सौ पूजा सतीश भेगडे यांनी यावर्षी गणेशोत्सवात भव्य उमा पार्वती व 12 ज्योतिर्लिंगाचा देखावा सादर केला आहे. संपूर्ण भारतातील 12 ज्योतिर्लिंगाची शिवलिंगांच्या हुबेहूब प्रतिकृती मातीच्या साहाय्याने बनविण्यात आल्या आहेत. गौराईंना उमा पार्वतीचे रूप देण्यात आले असून देखाव्याला आध्यात्मिक व पारंपरिक अशी सुंदर झळाळी प्राप्त झाली आहे. या देखाव्यासाठी कार्डशीट, पेपर, साधी माती, कापूस, पाने, फुले अशा पूर्णतः पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करण्यात आला आहे. देखावा पाहण्यासाठी परिसरातील महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साह व्यक्त केला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.